जसा देव्हारा देवाविना, घर सुने तुमच्या विना, सोडून गेले साथ मोलाची, छाया विरली वटवृक्षाची. देह झिजविला आम्हासाठी, कष्ट केले अपार, आठवण येता तुमची, डोळे भरती वारंवार. कैलासवासी कारभारी रामा सदगीर स्वर्गवास बुधवार दिनांक एकवीस आठ दोन हजार चोवीस यांचे प्रथम पुण्यस्मरण सोमवार दिनांक अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजता. ठिकाण श्री क्षेत्र केळेश्वर महादेव मंदिर, केळी रुम्हणवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. आपले नम्र गंभा कमळाबाई कारभारी सदगीर पत्नी, श्री भागा रामा सदगीर भाऊ, श्री तुकाराम रामा सदगीर भाऊ, श्री बाळू कारभारी सदगीर मुलगा, सौ हौसाबाई मधुकर बिन्नर मुलगी, सौ किसनाबाई बाळू सदगीर सून, श्री विठ्ठल सावळीराम होलगीर भाचा, श्री आकाश बाळू सदगीर नातू, श्री किरण मधुकर बिन्नर नातू, श्री विकास मधुकर बिन्नर नातू, कुमार मदन नाना हळकुंडे नातू, सौ सोनाली धोंडीराम बिन्नर नात, सौ नूतन समाधान शेळके नात, गंभा सखुबाई किसन सदगीर भाऊजई, श्री नामदेव रामा सदगीर भाऊ, श्री भाऊसाहेब कारभारी सदगीर मुलगा, गंभा राधाबाई नाना हळकुंडे मुलगी, सौ उषा भाऊसाहेब सदगीर सून, श्री संतू सावळीराम होलगीर भाचा, कुमार सूरज भाऊसाहेब सदगीर नातू, श्री अमोल मधुकर बिन्नर नातू, कुमार संतोष नाना हळकुंडे नातू, सौ अर्चना किरण बिन्नर नात, सौ स्वप्नाली विशाल बेनके नात, सौ सोनाली आकाश सदगीर नातसून, पंतू प्रेम प्रगती सानू वेदिका शंभू सन्मय रेहांस, समस्त सदगीर परिवार व नातेवाईक. हरिभक्त परायण राजेंद्र महाराज ढोन्नर आळंदी यांचे सकाळी नऊ वाजता कीर्तन होईल. ठिकाण श्री क्षेत्र केळेश्वर महादेव मंदिर, केळी रुम्हणवाडी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.